जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आता होते बघा सकाळचे साडेतीन. तर बघा सगळं आवरून हो बघा, पिंकी मॅडम म्हणजे कशी आहे, म्हणजे सोनाली आहे पण पिंकी घालून पिंकी असं म्हणले मी, तर तुमचं गैरसमज होऊ नये मित्रांनो. तर इकडे बघा ऋषी. तर आम्ही जातोय आता सगळेजण इतकं सगळ्यावरून. तर पुण्यावरून येते साडूभाऊ दोघे पण. तर मी तिरुपती बालाजी चाललो होता सकाळी. तर आजचा व्हिडिओ कसा होता नक्की बघा. तर चला मग, चला मॅडम, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
Good morning.
चला मित्रांनो, गुड मॉर्निंग. आधी म्हणायचं राहिलं, सॉरी बरं का. चला तर मित्रांनो, आता वाजले बघा सकाळचे पाच. तर इकडे बघा गाडी आमची, ह्यांना भेट घेतली सगळ्यांचे. तर आता इकडे बघा नेत्रा. तर मित्रांनो, आम्ही थांबलो इथं चहा घ्यायला. बघा गुळाचे चहा आहे. तर आधी चहा घेऊ सगळेजण. तर बघा डुकू वगैरे नेत्रा हवा इथं आमची. अरे बाळा, हो भाई, थांब ना, थांब मग. चला, आमचा डुकू बघा मस्तपैकी. हाय कर बाळा, हाय. हा, तर सगळ्यांना हाय मित्रांनो, आमच्या यूट्यूब फॅमिलीला डुकूकडनं हाय. तर चला सगळेजण चहा घेऊ.
गुड मॉर्निंग म्हण.
हा, जोरात म्हणा अजून एकदा.
मोठ्याने म्हण.
Good morning, good morning. तर चला मित्रांनो, आमच्या डुकूचं गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला तर या मित्रांनो, गरमागरम चहा घ्यायला इकडे बघा.
नाही, ते पिशवी आहे ना, मागे पुढे गेले ना आपण.
फुल टाइमपास येणार, फुल टाइमपास. कळणारच नाही कुठं आलो कुठं गेलो, कुठं आलो कुठं गेलो कळणार नाही.
नसते, तिरुपती असते.
तर मित्रांनो बघा, आम्ही थांबलोय आता इथं. सकाळी सात वाजले आता. तर बघा समोर सूर्यदेव.
वेटू असते, वायटू नाही.
तर दिवस उजाडलेला आहे मस्तपैकी बघा हायवेवर.
टाक कृषी.
वायटू नसते का, वेटू असते.
आमचे नेत्र काय करते बघा, डुगूच्या नेत्राचे खेळ बघा कसे करते ते दोघे.
चिप्स खातो एक.
बस बस.
ये पाच वाजता.
तर मित्रांनो बघा, आम्ही लागलो आता बेंगलोर हायवेला. तर हायवे बघा कसा आहे मस्त एकदम, कसं वाटतं हायवे.
अशी वाकडी घेऊन
कापायला बसले
का
तिकडून मारलं तर मुंडकंच मोडणार.
तुमच्या दाढीत नाही ना घुसली, उगा परेशान करताना नाही तर उगाच दिली.
वाटायला.
हा.
हा, मी दुसऱ्या बाजूने खाल्ली.
हा हाय.
त्यांना काळजी नाही का त्यांच्या गाडीची?
तर मित्रांनो आता वाजले दुपारचे बारा. तर मी थांबलो जेवण करायला. तर सगळ्यांना भूक लागली. चला जेवायचं ना मित्रा, हाय कर चल.
हाय.
तर ऋषी काहीतरी घेतो गाडीमधनं बघा ना. तर जाऊत काहीतरी पाणी बॉटल.
घ्या पाण्याची बॉटल मला.
हा घे दोन तीन घे.
तीन घ्या ना. तीन तीन घ्या, तीन तीन बाटली.
तर हे बघा मित्रांनो, मागे साई ढाबा म्हणून म्हणजे रेस्टॉरंट आहे, थांबलोय. तर मित्रांनो जेवण वगैरे सगळ्यांचे झाले बघा. आता चला पुढचा प्रवास सुरू करू सगळेजण. चला चला निघायचं मित्रा, चला मग डुगू चला.
हा.
त्याच्यावर काहीच नाही.
तर मित्रांनो बघा हे कसं दिसते बघा, सगळे दगड आहेत बघा हे मोठमोठाले.
हे टाकला टाकला हे टाकले.
आम्ही तिरुपती तिरुमला प्रवेश केलाय गावामध्ये.
ह्याचं टक्कल करायचंय.
तर अजून बघा.
नाही जाग आहे. काय जरे ह्याचं काही जागच राहणार नाही. तिखट नाही खात पण चिलीवाला
तर मित्रांनो बघा घाटामध्ये आहो मी आता सध्या. हे बघा घाट लागला आता.
तिखट नाही खात का?
भाऊजी चिप्स खा. हे बघा ना,
हा एक
हे भारी,
हम्म
हे आवडतं मला.
तिकड आहे ना.
अरे मसाला मग माहिती आहे, चहा चहा गाडीत काय चालू असतं?
हम्म.
आलो बघ त्याला
पलीकडे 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 आणायचे मोबाईल.
बॅग आपली आहे ना?
हा
राहू दे,
मित्रांनो बघा आता घाटामध्ये आहे. तर आमची रिक्षाची रेस लागली इथं बघा, मस्तपैकी स्पर्धा चालू आहे. बाकी काय सगळं मजेत आहे बघा.
तर मित्रांनो बघा सगळे इथे जातो टोकन घेण्यासाठी, काय गर्दी आहे. तर मित्रांनो गुड मॉर्निंग. तर आज सलग दुसरा दिवस आहे. तर बघा सकाळी टोकन घेतले, पास म्हणजे पास घेतलो दर्शनासाठी. तर आता निघालो बघा, लगेजवर ठेवलं आहेत. आता पायऱ्या उतरून बघा, तुम्ही मागे बघत असेल पायऱ्या चढून चाललो आहे, घाट चढून. तर चला बघा आणि तर डुगू हाय हाय, चल हाय कर, हाय हाय. हे बघा साडूभाऊ, डुगू आणि नेत्रा आमची. चला हा. तर आमचे बघा दोघे मेवणेबाई, रुपाताई, दीपाताई आणि स्वप्ना बघा माझी बायको. चला अशा प्रकारे घाट चढायचं आता. तर धाप तर भरपूर लागले आता.
घाट नाही पायऱ्या.
पायऱ्या असेल मग घाट आहे ना, पण पायऱ्या असेल तर काय झालं? अहो घाट चढायचं आहे पायऱ्यापासून. तर मित्रांनो चालत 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 पायऱ्या चढत. तर मित्रांनो घाम बघत असाल, टोटल बाराशे पायऱ्या आहेत. तर आता पाचशे पायऱ्या चढलो, अजून निम्म्याचं चालायचं आपल्याला. तर माझ्यासोबत बघा माझा डुग्गू चालू आहे, पुतण्या माझा पुतण्या. चला चला साडूबोस असले समोर. तर मित्रांनो आता माझ्या हुल्या बघत असाल तर आता नऊशे पूर्ण झालेत. तर हां पहिला ऋषी आलाय, आम्ही मागणार होतो. इकडे बघा साडूभाऊ मागे,
कंप्लीट आठ मिनिटं झालं बसलो.
हे माझे मोठे साडूभाऊ बघा. चला
कंप्लीट आठ मिनिटं झालं बसलो.
तर चला मित्रांनो निघू. तर मित्रांनो फायनली बावीसशे अठ्ठ्याऐंशी पायऱ्या चढून वरती आलो बघा सगळेजण. तर चेहरे बघा दिसत आहेत. तर तुम्हाला दाखवतो पायऱ्या पण बघा, इकडे बघा वरती आलोय. हे बघा, तर हे बघा मित्रांनो बावीसशे अठ्ठ्याऐंशी पायऱ्या आहेत.
हे दोन
तर अशा प्रकारे मंदिर इकडे बघा. चले तर बघा बघा ताई, ऋषी भाऊ, हे बघा आमचा डुग्गू दादू, गोविंदा गोविंदा म्हण.
हो दार गो
हे बघा बायको माझी कशी थकली पूर्ण. चला.
पारी पारी हो.
हॅलो.